ना समाजना मुई मग लघवी करणार तीन आप बोलला, हंसदेव प बोलला, झारखंड में बोलला, एक शब्द न बोलता भाव डॉक्टर साहेब चुतिया बनावा हमला. तुला बी वय केले ना थांबो, तू नगरपालिका मध्ये निवडताना म्हणे लायकी काढा. हा डेडबेन सोबत पाडा तुला, तू मोठा माणूस तर वरिष्ठ म्हणाती बोलून जोया. हा हा ना डॉक्टर साहेब माफ करा, कवडा मोठा बंगला, तू रोजगार सेवकातला धडगाव मग फोन करा, एम आर जी मग तुला कोट्यवधी ना भ्रष्टाचार, कोणत्या कोणत्या कमिट्या तू पैशाले हे आम्हाला माहिती, आजपर्यंत आम्ही तुला बोलत ना. मला स्वतःचा कार्यकर्त्याने काय लायकी काढ. रामू जमीन प रस्ता प काम करणारा लोक, गोर गरीब ना सुकमा दुखमा पोलीस स्टेशन मा रात्रंदिन काम करणारा कार्यकर्ता तामू आमने काय लायकी काढ. मोदी साहेबनी लायकी आहे काय काढणार ना, मोदी साहेब काय बरा वाईट बोलणार ना, मोदी साहेब आखा मैं गरीब का बेटा हूं, फिर तू दस लाख ना ड्रेस कसे काय पोव, या मग तीन ड्रेस बदल, तैवानना चार लाख ना मग किलो रुपयाला मशरूम खाय लाल बुबुक होई गयाचा. हा देश खतरे में है, पाकिस्तान खतरे में. अरे बिसारसला पाकिस्तानला खावा ना वांदाचा, तिसनी देशनी पडेली चुतिया बनावा हमला, खतरा मग ती जनताच शेतकरी शेतमजूर खतला भाव वाढी गयात, खाली टाक्या ती देणार ते म्हणून काम काँग्रेसला गॅस वाढा मग साडेचारशे रुपया लोक येणार, तुम बारा तेराशे रुपये बेन बेन तीन तीन पेट्या वाटी देत, बेन बेन ह्याच लढाया दिनभर मंच उभं चुतिया बनावत पाच पाचशे रुपया लेत एक एक फॉर्म भराना. यो बटा भ्रष्टाचार ना पैसा, आदिवासी विभाग ना पैसा, सौ हजार करोडनी टांगती तलवार गावी साहेब, सौ हजार करोडने न्यायालय मतीना दाबी धावना आयो भाजप सरकार. हमो कोणा विरोध में बोलतात ना, हमो शेतकरी शेतमजूरनी बाजू मत, व्यापारीनी बाजू में बिसत, एक लाख ना खतलेत अठरा टक्का जीएसटी भरू पड, कशा कशा प जीएसटी, खावा प जीएसटी, पोरीसना शिक्षण प जीएसटी, रामनी आरक्षणी वाद करा, आमना खावटी कर्जनी वाद करा, या बेनतीन मोठ्या मोठ्या बिलाट्यात ईश्वर भाव दस वर्ष होई गयात, दस वर्ष होई गया गावी साहेबला इना ताई लाखू डोंडाच्या म्हणजे घरकुल बांधणार, बेनी तिनी बिलाट्यासला बांधी देवा, जागा पडेली स निस्ता हवा केलेत म्हणजे काय स पाच आमना बेन रुपया परमाने दे रनलत त्याचबरोबर पस्तीस किलो. ही संविधाननी लढाई, ही तुमनी आमनी लढाई, ही ओबीसीनी लढाई, दलित मुस्लिमनी लढाई, ही आरक्षण बसावानी लढाई. पहिलं महत्वाना देश संविधान बसाओ, देश बसाओ. देशमा यो देश इंदिराजीना खून तिरंगेला स, यो देश राजीव गांधीना खून तिरंगेला स, इंदिरा मायना बलिदान परंगेला स. मोदीना काय गया बिचारो बायको ना पोचना, तिला काय बायको.
बायको न पोरे रही तर तिला संसार समजी. तू मंगलसूत्रनी बात कर. हा हमू ईब खरा बोलजे तर तुम्हाला दुःख लाग. हा खरा बोलजे हमू खरी बात स. संसार करता तर तिला गॅस तेल डाय बेटा किराणा माहिती राहता, कपडाला तसलं माहिती राहता. बायकोला सोडीन नाशी गया तो बायको ना पोस आणि तेच काय पोची चुतिया बनाव. नीरव मोदी अतला हजार करोड भुर, मेहुल चोकसी अतला हजार करोड भुर, निर विजय माल्या अतला हजार करोड भुर. एकच मोदी आता अतला मोदी का ते पैदा होई गया. हा नोटबंदी बेन हजारनी नोट चालू. अरे काय लगाडना भाव, हमला रोजगार दे. या एक आती कंपनी लिवती ना ताई दस वर्ष में अतला बटा दलित मुस्लिम आदिवासीनं बेरोजगार पोरे सर. एकात कंपनी लिवती दस हजार पोरे नोकरी में काम करतात. यो शेतकरी शेतमजूर याना शेतमजूर सौराष्ट्र में जाय सुट्टी मजी कराला, सैडी तोलाला जाय पश्चिम महाराष्ट्र में जाय. स्थलांतरणा कसला मोठा प्रश्न सर. या बट्या गोष्टी ध्यान मत ठेवा. हमो खूप मोठा वक्त सा जास्त भाषण न करताय. एकच तेरा तारीखला बेन नंबर ना बटन प जुनाता सोना इंद्रामायना पंजा ता बटन प दाबीन नियागार करी देवाना. चार तारीखला इसला बँड वाजाड देवा. ही आपला बटसला विनंती करू. थांबो. जय हिंद, जय महाराष्ट्र.